भातकुली तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाने तहसील समोर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. शेतकऱ्यांच्या सोयाबीन नुकसान भरपाईसाठी योग्य सर्वेक्षण न झाल्यामुळे मोठा आक्रोश निर्माण झाला आहे. पाहूया आमचा खास रिपोर्ट.
भातकुली तालुक्यात सोयाबीनसाठी 53% आणेवारी लावण्यात आली आहे, जी शेतकऱ्यांच्या दृष्टीने अन्यायकारक आहे. यामुळे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. प्रहार पक्षाच्या नेतृत्वाखाली शेतकरी संघर्ष करीत आहेत. आंदोलनाचा दुसरा दिवस उलटला तरी तहसीलदार आणि कृषी अधिकाऱ्यांसोबत झालेली चर्चा निष्फळ ठरली आहे. तिसऱ्या दिवशीही प्रशासनाकडनं कोणतीही सकारात्मक पावले उचलली गेली नाहीत.
आज आम्हाला या उपोषणाचा आमचा तिसरा दिवस आहे. शेतकऱ्यासाठी आमच्या महत्त्वाच्या तीन मागण्या आहे. त्यामध्ये पहिली मागणी आमची अशी आहे की जे आणेवारी लावल्या गेली त्या आणेवारी पूर्णपणे खोटी लावल्या गेली. त्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत शेतीपर्यंत कुठलाही अधिकारी कर्मचारी गेला नाही. त्यांनी घरी बसून सर्वे करून हे आणेवारी लावल्या गेली. त्यामुळे शेतकऱ्यांना आता विमा आणि जे काही नुकसान भरपाई भेटावी ते मिळणार नाही. पहिली आमची मागणी ही आहे. दुसरी मागणी आमची हे होती की नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांची जे 50,000 रुपये प्रोत्साहन जे शासनाने जाहीर केले होते ते 5-10% शेतकऱ्यापर्यंत पोहोचले. आज 3-4 वर्ष झाले, अद्यापही ते आता कोण्या शेतकऱ्याला मिळाले नाही. आणि तिसरी मागणी आमची हे होती की जे कृषी विभागाचे आणि महसूल विभागाचे कर्मचारी आहे ते कर्मचारी गावात अजिबात येत नाही आणि आले तर 1-2 तासाच्यावर बसत नाही. तर त्यांच्यावर मुख्यालयी न राहता ते शासनाकडून घरभाडेसुद्धा उचलतात. त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची आम्ही आता इथं मागणी केलेली आहे उपोषणादरम्यान. काल आम्ही तहसीलदार साहेबासोबत आणि तालुका कृषी अधिकाऱ्यासोबत बोललो, चर्चा केली, पण ती चर्चा निष्फळ ठरली. आता बघू ते कोणाला बोलावतात आणि आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही.
शेतकऱ्यांच्या मागण्यांवर प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस भूमिका घेण्यात आलेली नाही. मात्र जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही, असा इशारा प्रहार पक्षाने दिला आहे. पुढील अपडेटसाठी आमच्याशी जुळत रहा.